नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. निवडणुका असो, दहशतवादी विरोधी कारवाया असो, नक्षलवादी विरोधी कारवाया असो किंवा ईशान्येकडील शांतता राखणे असो, राष्ट्रीय सुरक्षेच्या प्रत्येक कामात BSF सक्रियपणे सहभागी आहे. माननीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी सांगितले.
सीमा की सुरक्षाओं के साथ साथ BSF ने आंतरिक सुरक्षा, आपदा प्रबंधन और आतंकवाद विरोधी अभियानों में भी बहुत अच्छे से हिस्सा भी लिया है और परिणामों को भी प्राप्त किया है। चाहे चुनाव कराना हो, चाहे कोरोना हो, चाहे खेल का मैदान हो, चाहे आतंकवाद का सामना करना हो, चाहे नक्सलवाद का सामना करना हो, चाहे उत्तर पूर्व में शांति की स्थापना करनी हो, हर मोर्चे पर जब BSF को तैनात किया गया, BSF ने बहुत अच्छे तरीके से अपनी ड्यूटी को निभाया।
जब तक बॉर्डर पर BSF है, पाकिस्तानी सेना सीमा पर एक इंच भी आगे नहीं बढ़ सकती. सीमा सुरक्षा दलाच्या पदग्रहण समारंभ आणि रुस्तमजी स्मृती व्याख्यानामध्ये माननीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी उपस्थितांना संबोधित केले.
ये जब घटनाक्रम चल रहा था तब, क्योंकि युद्ध घोषित नहीं हुआ था, BSF ने भी बॉर्डर नहीं छोड़ी थी, BSF भी मोर्चे पर थी. जब उस ओर से गोलाबारी हो रही थी, सेल चल रहे थे, गोलियां चल रही थी, BSF के जवानों ने भी एक इंच भी पीछे हटे बगैर उनके गोली का जवाब गोले से देने का काम किया और उनको एक बता दिया कि BSF 24 घंटा 365 दिन तैनात है और जब तक BSF है, पाकिस्तान की सेना एक इंच भी आगे नहीं बढ़ सकती है.
अंमली पदार्थाच्या विरोधात झिरो टॉलरन्स मोहीम सुरू आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
पदार्थांच्या संदर्भात झिरो टॉलरन्सची मोहीम ही आता आपण सुरू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आपण कारवाई करतो. आणि ही कारवाई करताना आपण एक निर्णय घेतलेला आहे की अंमली पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला किंवा त्यांनी मदत केली असं आढळलं तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला थेट बडतर्फ केलं जाईल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलाय. कारण अंमली पदार्थ हे आपल्या पिढ्यांना बर्बाद करतायत.
ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरलेली शस्त्रे मेक इन इंडियाचे उत्कृष्ट उदाहरण आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
या युद्धाचं जर काही उपलब्धी असेल तर या युद्धामध्ये भारताने वापरलेले बहुतांश शस्त्र आणि अस्त्र हे मेक इन इंडिया होते, हे मोदी सरकारच्या काळात तयार झाले होते. ज्यावेळेस मोदीजी 2014ला म्हणायचे मेक इन इंडिया, त्यावेळेस लोक त्या ठिकाणी जुमला म्हणायचे, पण ते करून दाखवलं. आज परिस्थिती अशी आहे, जगातले 50 पेक्षा जास्त देश भारताला म्हणतायत ब्रह्मोस आम्हाला द्या, तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या, तुमचे अँटी ड्रोन गण आम्हाला द्या. अशा प्रकारे आता सैनिकी क्षेत्रातही भारताने एक नवीन भरारी मारली आहे.
शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये म्हणून शेतीची हिस्से वाटप मोजणी आता फक्त 200 रुपयातच होणार आहे. शेतजमिनीची हिस्से वाटप मोजणी कमी खर्चात होत असल्याने शेतकऱ्यांसह राज्यातील जनतेचा मोठा फायदा होणार आहे. माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांची मोठी घोषणा.
200 रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची. 200 रुपये पोटिसा. ह्या पोटिसाला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोट हिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण 500 रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्याची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर 500 रुपयाच्या मध्ये आम्ही त्याची रजिस्ट्री करून देऊ. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास 1 लाख 2 लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या स्टॅम्प पेपरवर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे 500 रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावाचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही, असाही निर्णय महसूल खात्याने घेतला आहे.
नुकसानग्रस्त पिकांचे तत्काळ पंचनामे करण्यात येणार असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी माध्यमांना दिली माहिती.
माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाईच्या पंचनाम्याचे आदेश दिले आहे. मी सुद्धा काल सर्व जिल्हाधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आहे. महसूल विभागातर्फे सर्व नुकसान भरपाईचे पंचनामे होऊन लवकरच ते मदत पुनर्वसनकडे जातील आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल.
माझ्या, अन्य मंत्र्यांच्या किंवा आमच्या सरकारच्या नावाने कोणीही पैशाची मागणी करत असेल तर तत्काळ त्याविरुद्ध पोलीस तक्रार करावी. माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे माध्यमांना स्पष्ट उत्तर.
माझ्या नावाने असो की सरकारच्या नावाने असो किंवा कोणत्याही मंत्र्याच्या नावाने असो, कुठल्या अधिकाऱ्याच्या नावाने असो, या राज्यात तुम्हाला कोणी बदल्या ट्रान्सफर अपॉइंटमेंट करता, अवैध व्यवसायाकरता सरकारच्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर त्यांना तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, त्यावर सरकार कारवाई करेल. बाहेरच्या बाहेर कोणतरी पैसे जमा करतील, बाहेरच्या बाहेर कोणी मंत्र्याच्या नावाने पैसे घेतील, बाहेरच्या बाहेर कोणीतरी अधिकाऱ्याच्या नावाने पैसे घेतील, हे मात्र त्यांची चूक आहे, आमची चूक नाही आहे.
तुम्ही पैसे देणे हे चूक आहे. पैसे देणारा आणि पैसे घेणारा दोन्ही आरोपी आहे आणि त्यामुळे असं काही झालं असेल तातडीनं पोलीस केस केली पाहिजे.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.